akluj चा पैलवान विक्रम घोरपडे छत्रपती केसरी सोलापूरचा मानकरी, तर कुर्डवाडीचा पैलवान मोईन पटेल संभाजीराजे केसरी सोलापूरचा मानकरी. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर शिवजयंती निमित्त आयोजित भव्य निकाली जंगी कुस्त्यांचं मैदान नुकतंच शिंदे चौक डाळिंबी आड येथे पार पडलं. प्रारंभी या कुस्ती मैदानाचं पूजन महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, श्रीकांत घाडगे, राजन जाधव, अंबादास शेळके, बापू जाधव, अमर दुधाळ आदी मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या मैदानात 100 रुपयापासूनच्या लहान कुस्त्यास सुरुवात करण्यात आली. तर शेवटची एक नंबरची कुस्ती पैलवान विक्रम घोरपडे akluj विरुद्ध पैलवान शुभम कोळेकर कोल्हापूर यांच्यात झाली. यामध्ये पैलवान शुभम कोळेकर याला एकचाक डाव करून पैलवान विक्रम घोरपडे यांनी चितपट कुस्ती करून श्री छत्रपती केसरी सोलापूर हा किताब पटकावला. पैलवान विक्रम यास कैलासवासी पैलवान मुरलीधर घाडगे यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम व गदा मान्यवर श्रीकांत घाडगे, जन्मजय राजे भोसले, नानासाहेब काळे, अध्यक्ष सुशील बनपट्टे, धनंजय माने वकील यांच्या हस्ते देण्यात आले. तर 2 नंबरची कुस्ती पैलवान मोईन पटेल कुर्डवाडी विरुद्ध पैलवान चेअरमन नंदगोंड कोल्हापूर यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये पैलवान मोईन यांनी पैलवान चेअरमनवर मात करत विजय मिळवला. पैलवान मोईन यास कैलासवासी पैलवान रामकृष्ण भाऊ वानकर यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम व गदा मान्यवर पंकज काटकर, सुभाष पवार यांच्या हस्ते देण्यात आलं. कुस्ती नंबर 3 साठी पैलवान रविराज सरवदे श्रीकृष्ण आखाडा विरुद्ध पैलवान शुभम मुळे ढोक बाबुळगाव ही प्रेक्षणीय कुस्ती होऊन बरोबरीत सुटली. कुस्ती नंबर 4 साठी पैलवान गणेश कलागते भगवा आखाडा विरुद्ध पैलवान बबलू हनुमाने मंद्रुप यांच्यामध्ये झाली. या कुस्तीमध्ये पैलवान गणेश याने बबलू यास चितपट केलं. कुस्ती नंबर 5 साठी पैलवान आकाश ढेरे सोलापूर विरुद्ध पैलवान अमित सूळ कुर्डवाडी यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये सूळ याने ढेरेवर विजय मिळवला. कुस्ती नंबर 6 साठी पैलवान नागेश कलागते भगवा आखाडा विरुद्ध पैलवान औदुंबर पाटील वटवटे यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये पैलवान नागेश यांनी प्रेक्षणीय कुस्ती करून पाटीलवर विजय मिळवला. अशा प्रकारे लहान मोठ्या 125 ते 150 कुस्त्या यावेळी झाल्या. यावेळी महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे, जन्मजय राजे भोसले, राजन जाधव, श्रीकांत घाडगे, अण्णासाहेब रोडगे, ज्येष्ठ वकील धनंजय माने, उपायुक्त संदीप कारंजे, चंद्रकांत वानकर, फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पुरुषोत्तम बर्डे, मनीष देशमुख, राजाराम दुधाळ, चेतन नरोटे, नरेंद्र काळे, मनीष काळजे, शैलेश पिशे, श्रीकांत डांगे, दादू रोडगे, बाळासाहेब पुणेकर, राजू सुपाते, राजाभाऊ काकडे, प्रीतम परदेशी, गणेश डोंगरे, गौरव चक्कापुरे, गणेश सुरवसे, नवनाथ बन्ने, विनोद भोसले, पंकज काटकर, सुभाष पवार, देवीदास घुले, बाबा बनसोडे, राजाभाऊ परळकर, महेश हनमे, पत्रकार विशाल भांगे, प्रकाश ननवरे, दत्तामामा मुळे, ताजासाहेब वाघमोडे, अंबादास शेळके, सचिन स्वामी, बसवराज कोळी, जल्पेश घुले आदी मान्यवर उपस्थित होते. या मैदानासाठी पंच म्हणून पत्रा तालिमीचे खलिफा दत्तात्रय कोलारकर, पैलवान धनराज भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, बापू जाधव, अमर झुजाळ, मराठवाडा केसरीचे पैलवान आतिश मोरे, भगवंत केसरी पैलवान नितीन खुर्द, शिवाजी परळकर, महेश कोळी, सूरज मोरे, आप्पा भास्कर, विजय दोरकर, किसन सरवदे, विठ्ठल कालाकाते, वैजनाथ जाधव, आप्पा साखरे, रवी शेळके, ओंकार जाधव, आदित्य घाडगे, युवराज शेळके, विश्वनाथ बारसे, चोपलसिंग मनसावाले आदींनी काम पाहिलं. कुस्ती निवेदक अशोक धोत्रे यांनी काम पाहिलं. यावेळी पैलवान वस्ताद मंडळी, कुस्ती शौकीन नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
वा, टाळ्या वाजवा की टाळ्या जरा. कुमार महाराष्ट्र केसरी रविराज सरवदे. वा, 120 ते 125 किलोच्या पुढे वजन असेल. विक्रम असा अंदाज किती आहे तुमचा? चला शुभम अप्पर करायचा. शुभम, आता कुस्तीला प्रारंभ करायचा आहे. पाहुणे घ्या कुस्तीसाठी, कुस्तीसाठी पाहुणे घ्या. विधी तज्ञ धनंजय माने साहेब कुस्ती मैदानामध्ये मी पहिल्यांदाच बघतोय. बऱ्याच ठिकाणी मी कॉमेंट्री असतो महाराष्ट्रामध्ये, पण पहिल्यांदा धनंजयजी माने साहेब कुस्ती मैदानासाठी हजर आहे. स्वागत आहे त्यांचं. या श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टीचे जुने सदस्य, विधितज्ञ, श्रेष्ठ विधितज्ञ, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे असे धनंजय माने साहेब जुने सदस्य या मंडळाचे. आणि सीए या मंडळानं ठरवलं यावर्षी सीए साहेबांना, सुशील बंधुमते साहेबांना या ट्रस्टीचा अध्यक्ष हा उत्सव, सॉरी, उत्सव अध्यक्ष करायचा आहे. आणि त्यानंतर पत्रकार सचिव आहे. पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ. पत्रकार बंधू, काय नाव त्यांचं पत्रकारांचं? महेश हनबे. शाबास आहे. कुठं आहे का हनबे साहेब? MS 13 news. वा, MS 13 news. वा, संपलेल्या कुस्तीमध्ये रविराज सरवदे कुमार महाराज, sorry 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 sorry, Ganesh Kalagate, Ganesh Kalagate संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. हा चला, आणि गणेश कलागतेसाठी 500 रुपयाचं बक्षीस राजाभाऊ परळकर. गवळी.